Maharashtra राज्यातील वाहनांच्या नंबर प्लेट्सचे दर इतर राज्यांपेक्षा कमी असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलंय. Maharashtraतील गाड्यांच्या नंबर प्लेट्सचे दर कमी आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. इतर राज्यांपेक्षा Maharashtra तील दर कमी आहेत. आपण बघतोय की ज्या नंबर प्लेट संदर्भात विरोधकांनी आरोप केला होता त्याला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्री अतिथीगृहात पत्रकार परिषद घेतली. प्रत्येक राज्यात आरटीओ नंबर प्लेट बनवण्याची किंमत नक्की किती आहे याचे आकडेवारीसह स्पष्टीकरण दिलं होतं. त्यासोबतच Maharashtra त नंबर प्लेट बनवण्याचे दर सर्वात कमी असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्याची आकडेवारी दिली आहे.
इतर राज्यांनी रेट ठरवला एक्सक्लुडिंग जीएसटी आणि एक्सक्लुडिंग फिक्सिंग चार्जेस, आणि Maharashtra ने रेट ठरवताना इन्क्लुडिंग जीएसटी आणि इन्क्लुडिंग फिक्सिंग चार्जेस. आता त्यांचा जीएसटी आणि फिक्सिंग चार्जेस जर आपण बघितले तर आमच्याकडे कम्पॅरेटिव्ह स्टेटमेंट आहे, कुठल्याही राज्यापेक्षा आपण पुढे नाहीत. सगळ्या राज्यांचे कम्पेरेबल रेट्स, आपल्या रेटमध्ये एखाद दोन याच्यात तर 5-10% काही राज्यांपेक्षा कमीच आहोत आपण.